नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला आज असं सांगणार आहे की मला कोंबडी पालन का परवडतं. आता तुम्ही पाठी बघू शकता बघा, ही याच्यामध्ये चपात्या भाकरी सगळ्या आहेत त्या बघा ही, आणि इतक्या ताज्या ताज्या आहेत ना, म्हणजे थोड्या वाळलेल्या आहे पण अजिबात खराब नाही, काही नाही. याच्यात गव्हाचं चाळण आहे, ज्वारीचं बाजरीचं पण चाळण मिक्स आहे. आता तुम्ही असं बघितलं असेल, आपण हे ठेवून देऊया. आता मी काय केलं तर शेतकरी बंधूंनो, सकाळी ना याच्यातूनच तुकडे घेतले होते आणि मोठ्या पातेल्यामध्ये भिजू घातले होते आणि त्याच्यावरच माझा कोंबड्यांचा खाद्य पाण्याचा गुजारा होऊन जातो आणि मस्त अशा कोंबड्या आपल्या अंडे देतात. आता मी तुम्हाला सांगतो, काल परवा एक टेलर आहे ना शेणखत आणलेला आहे आणि असं खड्ड्यामध्ये टाकलेलं आहे, बघू शकता. मस्त मोठ्याल्या कोंबड्या आहेत, छोट्याल्या कोंबड्या आहेत. आता इथं कमीत कमी कमरा इतका खड्डा घेतला, त्याच्यात शेणखत टाकलेलं आहे कालचं. आता तुम्हाला सांगतो, कोंबडी पालन व्यवसाय हा आहे ना पैशाचा व्यवसाय नाही, जास्त भांडवलाचा व्यवसाय नाही आणि ट्रेनिंगचा तर विषयच येत नाही कोंबडी पालनामध्ये. गावरान कोंबडी पालन हे फक्त बुद्धीचा व्यवसाय आहे. आता तुम्हाला सांगतो, आपल्या कोंबड्या प्रामुख्याने अंडे देतात. तुम्ही ते अंडे विक्री नेमकं कुठं करताना त्याला खूप महत्त्व आहे. आपल्या गावामध्ये असे व्यक्ती असतात आणि कोंबडी पालन हे सर्वसामान्य शेतकरी करत असतो आणि शेतकऱ्यांचं मन हे खूप मोठं असतं. आता मी माझ्या घरापासून कमीत कमी 10 ते 15 किलोमीटर दूर अंतरावर काल परवा अंडी दिली होती आणि इकडे श्रीरामपूरकडे पण मी अंडे पोच करतो आणि गावात पण अंडी विक्री करतो. तर माझे ग्राहक असे आहेत, अंडी जे घेणारे आहेत ना, आता प्रत्येकाच्या घरात आहे ना शिळ्या चपात्या शिळ्या भाकरी ह्या पडत असतात. तर शेतकरी बंधूंनो, आपण ज्याला अंडी विक्री करतो ना त्यांच्या घरात शिळ्या चपात्या शिळ्या भाकरी ह्या प्रामुख्याने दररोज राहतच असतात. आणि आता आपण शेतकरी असतो, ते गावामध्ये राहतात, त्यांच्याकडे गाई वगैरे शेळ्या नसतात, तर ते मग नेमकं करतात काय चपात्याचं. तर आपल्याला हीच आयडिया ह्या कोंबडी पालनामध्ये चोरायची आहे. मला प्रामुख्याने दररोज नाही काही तर एक गुणी गच्च भरून ही चपात्याची आणि भाकरीची येत असती आणि मी त्यांना सांगितलेलं राहतं, ज्या संध्याकाळच्या चपात्या आणि भाकरी तुम्हाला वेस्टेज राहतील ना तुमच्या, अशा हवेशीर ठिकाणी ठेवी जा, म्हणजे त्याला बुरशी वगैरे लागणार नाही. तर मी त्या चपात्या बाजरी आहे ना ते फोन करतात, दादा कमीत कमी 5 ते 6 किलो चपात्या भाकरी साचलेल्या आहेत. तर मग मी काल गेलतो 2 गोण्या घेऊन आणि 2 गोण्या गच्च भरून आणल्या होत्या. असं मी हप्त्यातून कमीत कमी 7 ते 8 गोण्या माझ्याकडे येतात. आणि मग मी त्या काय करतो, सकाळी सकाळी काय करायचं आपल्याला, मस्त टोकर घ्यायची 10 लिटर पाण्याची, त्याच्यात चपात्या आणि भाकरी भिजू घालायच्या. आता नेमकं आईनी वडिलांनी ते 2 टोकरी गच्च आहे आपल्या कोंबड्यांना 100 कोंबड्यासाठी टाकून दिलेले आहे. तर शेतकरी बंधूंनो, असा गावरान कोंबडी पालून आहे ना गुजारा करायचा असतो. तर आता आपल्या गावामध्ये बरेचसे शेड वगैरे झालेले कोंबडी पालनाचे, ते काय करत असतात, मार्केटमधून वेस्टेज आणतात. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला एक महत्त्वाची सूचना देतो मी, गावरान कोंबड्यांना आहे ना मार्केट वेस्ट हे टाकत नका जाऊ, कारण की आजकाल कोबी वांगे टमाटे यांना भयंकर विचित्र फवारे मारले जातात शेतामध्ये आणि तेच फळभाज्या आणून आपल्या जर कोंबड्यांना टाकायचं जर म्हटलं तर त्या कोंबड्या आजारी पडतात आणि मरतात. आता तुम्हाला ट्रेनिंग वगैरे मध्ये भरपूर काही शिकवलं जातं की गावरान कोंबड्याचा खर्च कसा वाचवायचा, अगदी शेवगा लागवडीपासून तर ते काय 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 काय. मला एक सांगा, जसं माणूस अन्न खातो ना तसंच कोंबडी ही धान्य खात असते. तर मग ट्रेनिंगमध्ये आणि नेमकं तुम्हाला असं विचित्र काय असं शिकवलेलं आहे की बा शेवग्याचा पाला लावायचा म्हणजे कोंबड्या खातील, तसं काहीच नसतं. गावरान कोंबडी पालनाला कुठली ट्रेनिंगची गरज नाही, कुठली पैसे अडकवायची सुद्धा गरज नाही. अगदी तुम्ही 20 ते 25 कोंबड्यापासून गावरान कोंबडी पालन हे सुरू करू शकता. जसं की माझ्या दोनच कोंबड्यांनी 50 कोंबड्या तयार केलेल्या आहे आणि आता त्या प्रचंड अंड्यावर आलेल्या आहे. तुम्हाला मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, माझ्याकडे 100 कोंबड्या आहे. दररोज 30 ते 35 अंडे निघतात, म्हणजे हलक्या हाती 350 ते 400 रुपयाचे अंडे निघत असतात. आणि मी तुम्हाला इतक्या वेळा सांगितलं की आपण नेमकं खाद्य खर्च कसा वाचू शकतो. आता माझा नित्य नियम आहे, जसं मी आज तुम्हाला सांगितलं, शिळ्या चपात्या शिळ्या भाकरी लोक आणून देतात किंवा आपण घेऊन यायच्या. आणि दुसरा पर्याय एक साधारण सकाळी सकाळी 2 किलो काय करायचं, आता कोंबडी पालन कोणाकडं असतं, शहरात तर काय लय ठिकाणी नसतं. जसं की आपण चुलीवर आंघोळीला पाणी तापवतो, त्याच पातेल्यामध्ये शेवटी काय करायचं, 2 किलो तांदूळ टाकायचा आणि एक गच्च चमचा भरून हळद टाकायची. तो भात आहे ना इतका मोठा होतो, इतका मोठा फुलतो ना, अगदी 100 कोंबड्यांचं पोट आपलं एकदम भरू शकतं. तर शेतकरी बंधूंनो, मला तुम्हाला हे सांगायचं होतं. आणि अंडे द्यायची कला मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. गावरान कोंबड्या नेमकं अंडे का देत नाही? तुम्ही गहू टाकता, बाजरी टाकता, गव्हामुळे आणि जास्त बाजरीच्या प्रमाणामुळे गावरान कोंबड्या अंडे देत नसते. जसं आपण गाईला दूध देण्यासाठी काय करतो, आपलं खाद्य वापरतो, सरकी पेंड वापरतो, तेव्हा गाई दूध देते. तसंच गावरान कोंबडीचं पण आहे आणि इतर कोंबड्यांचं पण आहे. जर कोंबड्यांपासून तुम्हाला जर अंडे हवी असेल तर आपल्याला खाद्य हे नीतिनियमाने घालावं लागेल. पण खाद्य जर जास्त घातलं तर नेमकं आपले अंडे तेवढे पैशाचे विकत नाही. जसं की माझे 40 अंडे निघतात म्हणजे 400 रुपयाचे अंडे होतात. आणि मी जर खाद्य 400 रुपयाचं टाकलं तर मला कोंबडी पालन काय परवडेल? तर खूप गणित सोपं आहे. मी 100 कोंबड्यांना ते विकतचं खाद्य 100 रुपयाचं टाकत असतो, 300 रुपये वाचतात जागेवर. आणि 300 रुपये कसे वाचले, आता 2 किलो त्याच्यात तांदूळ टाकतो आणि बाकीच्या हे मला भरपूर गावातून इतर शहर ठिकाणातून मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. मी ज्या ज्या व्यक्तीला अंडे देतो ना ते ती व्यक्ती मला असं फोन करून बोलावतात किंवा मी त्यांच्याकडे आणायला जात असतो. आणि अंडे जरी घरी नाही आले ते एका कॅरीबॅगमध्ये एका पिशवीमध्ये नित्यनियमाने ते भाकरी वगैरे आणत असतात. तर चला शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मी आशा करतो तुम्हाला आवडला असेल. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवार असतील, पाहुणे रावळे असतील, काही जणांना कोंबडी पालन करायचं असेल त्यांना शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. पांडुरंग दादा तुम्ही जे बोलले ते अतियोग्य बोलले आणि आमच्या मनालाही पटलं. आणि आम्ही इथून पुढे जरी कोंबडी पालन केलं तर जास्त खर्च न करता तुमच्यावानी कमी कोंबड्यामध्ये जास्त यश घेऊया आपल्या गावरान कोंबडी पालनातून. तर चला अशाच एका नवीन माहितीमध्ये परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.